शेतकरी बांधवांनो, कमी भांडवलात जास्त नफा मिळवायचा आहे का? मग दुग्ध व्यवसाय सुरू करा. योग्य पद्धतीने व्यवसाय केल्यास तुम्ही महिन्याला हजारोंच्या कमाईवरून लाखोंपर्यंत पोहोचू शकता. दुग्ध व्यवसाय सुरू करण्यासाठी 5 महत्वाची पावलं आजच्या या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. नंबर 1, योग्य जातीच्या गायी आणि म्हशींची निवड करा. जर्सी, हॉलस्टीन, फ्रिजियन आणि मुर्रा म्हैस यासारख्या उच्च दुग्ध उत्पादन देणाऱ्या जाती निवडा, म्हणजे तुम्हाला अधिक उत्पादन मिळेल. नंबर 2, गायी म्हशींसाठी उत्तम आहार द्या. संतुलित आहार दिल्यास दूध उत्पादन वाढतं. चारा, खुराक आणि खनिज मिश्रण योग्य प्रमाणात आपल्या जनावरांना द्या. नंबर 3, गायी म्हशींची काळजी घ्या. स्वच्छता आणि योग्य वेळाच्या लसीकरणामुळे प्राणी निरोगी राहतात आणि दूध उत्पादन वाढेल. नंबर 4, दूध साठवणूक आणि विक्री योग्य पद्धतीने करा. थेट ग्राहकांना विक्री किंवा थेट कंपन्यांशी करार करून अधिक चांगला नफा मिळवू शकतात. नंबर 5, सरकारी योजना आणि सबसिडींचा लाभ घ्या. दुग्ध व्यवसायासाठी सरकार विविध योजना आणि अनुदान देते, त्याचा फायदा घ्या आणि अत्यंत कमी खर्चात आपला व्यवसाय वाढवा.